विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यामुळे 60 ते 70 गायी मृत्युमुखी. महागाव तालुक्यातील घटना. महागाव तालुक्यातून एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. महागाव तालुक्यातील धारकाना या गावातील वेणी धरणात या विजेच्या कडकडाटासह आलेल्या वादळी वारे व पावसामुळे जवळपास 60 ते 70 गायींना आपले प्राण गमवावे लागले आहे. यात प्राप्त माहितीनुसार काल दिनांक 10 जून 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता अचानक वादळी वारा व मेघगर्जनेसह पावसाने हजेरी लावली. या वादळी वारा व पावसामुळे पुसद तालुक्यात शेतीचे, घराचे अतोनात नुकसान झाले आहे. अनेक झाडे कोलमडून पडली, घरांची पडझड झाली. परंतु महागाव तालुक्यात मात्र या वादळी वाऱ्यामुळे आणि विजांमुळे 60 ते 70 गायींची मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या 60 ते 70 गायी वेणी धरणावर चरण्यासाठी गेल्या होत्या, परंतु अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे व पावसामुळे आणि विजांच्या कडकडाटामुळे त्या 60 ते 70 गायी वेणी धरणाच्या पाण्यात मृत्युमुखी पडल्या. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. सदर घटना ही अत्यंत वेदनादायी असून अक्षरशः मन हेलावून टाकणारी आहे.